यानंतर नांदेड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय दिलीपरावजी पाटील बेटमोगरेकर साहेबांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी आपले करावे.
डॉक्टर इंगोले साहेबांच्या अमृत महोत्सवाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष, या विभागाचे आमदार तुषारजी राठोड, माजी आमदार आदरणीय सुभाषरावजी साबणे, या ठिकाणी उपस्थित असलेले प्रसिद्ध डॉक्टर असे चित्राताई पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले दुसरे डॉक्टर मुखेडकर, डॉक्टर वाडेकर, सौ वाडेकर, मानिकर साहेब, तालुक्यातील सर्व या ठिकाणी जमलेले माजी नगराध्यक्ष बाबूराव देबडवार, आमचे ज्येष्ठ बंधू माजी सभापती बळवंतराव पाटील बेटमोगरेकर आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे आजचा हा जो कार्यक्रम आहे, चित्राताई पाटलाला सांगायला हरकत नाही, कोणाचंच मन न नाराज करणाऱ्या डॉक्टरचा अमृत महोत्सवाचा कार्यक्रम. त्याच्यामुळे या ठिकाणची आपण व्यवस्था बघतात की अत्यंत बऱ्याच वेळापासून कार्यक्रम चालू असताना सुद्धा या ठिकाणचे एकही जे त्यांचे जे काही चाहते आहेत, त्यांचे मित्रपरिवार आहेत, त्यांचे पाहुणे आहेत, ते दोन तीन तासापासून कार्यक्रम चालू असताना सुद्धा उठत नाही. म्हणजे याचाच आपल्याला कळतं काय तर डॉक्टरावर असलेलं एक नितांत प्रेम. आणि या ठिकाणी डॉक्टर पुण्य साहेबांचं भाषण झालं. खास करून पुण्य साहेबांना सांगायला हरकत नाही की त्यांनी सांगितले की डॉक्टरांचं जीवन फार कमी झालं. खरं आहे डॉक्टर साहेब, तुम्ही तुमची व्यथा या ठिकाणी सांगितली. जर डॉक्टरांचं जीवनमान कमी जर झालं तर अमृत महोत्सव इंगोले डॉक्टर साहेबासारखे होते. म्हणजे इंगोले साहेबांचं जे काही कार्य होतं तसं कार्य आजकालच्या डॉक्टरचं राहिलेलं नाही असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचं कारण असं की तुमच्यामध्ये खूप स्पर्धा झाली. बघा तुम्ही, आमचे राजकीय पुढाऱ्यांचा अमृत महोत्सव केव्हा व्हायचं? एक पंचवीस तीस वर्षाच्या अगोदरच्या अमृत महोत्सवाचे कार्यक्रम बघायचे तुम्ही राजकीय पुढाऱ्याचे. आताच्या राजकीय पुढाऱ्याचं सुद्धा वयोमान फार कमी झालं डॉक्टर साहेब, तुम्हाला खास करून सांगतो. आता आमची स्पर्धा एवढं झाली की आमच्या स्पर्धेमुळे सुद्धा तुम्हाला सांगताय का अमृत महोत्सव कोणाचं होते की नाही याची सुद्धा शंका आहे. का तर रोज तुम्हाला सांगतो टेन्शनचं आणि रोज कार्यक्रमाचा व्याप आणि जे बदलती लोकशाही या पद्धतीनं आपल्याला हे आजचं जे चाललंय ते अत्यंत तुम्हाला सांगतोय का फार आगळं वेगळं स्वरूप आहे. परंतु इंगोले साहेबाचं एक आता मी स्टेजवर त्यांनी सांगितले की ह्यांची कानावाट वाफ जाते.
पुंडे साहेब, तुम्हाला कानावाट वाप काढायचं तर माहितच नाही तुम्हाला, माहित नाही ना? तेच सांगायला सांगायचं तात्पर्य असं की असाच माणूस, असाच डॉक्टर की जेणेकरून तुम्हाला सांगतो की अमृत महोत्सव साजरा होते ते एवढ्या जनतेमध्ये. त्याचं कारण असं की काही काही डॉक्टरांकडेच फार श्रद्धा असते. जे काही आमचे जे पेशंट असतात की डॉक्टर साहेब तुमच्या बऱ्याचशा आजारावर चांगले होतात. आमचे इंगोले साहेब गेल्या गेल्या काय चाललं बाय, काही नाही बापू चांगलं आहे, कसं आहे ते तिथे शेतीचं विचारतात, त्यांच्या मुलाबाळाचं विचारतात, त्यांचं काय चाललं म्हणून सांगतात, विचारतात. आणि त्यासोबतच ती बाई सांगते त्यांना की बापू एखादी मला सुई दे की जेणेकरून माझं सगळी बिमारी चांगली हो. त्या बोलल्या आणि त्यांच्या जे काही धीर देण्यामध्ये आजकाल डॉक्टर लोकांचं तुम्हाला सांगतो अत्यंत महत्वाचा विषय. मी डॉक्टर साहेबराव मोरेची खास करून आठवण करत की मी माझ्या आईवडिलांना जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे घेऊन जायचं तेव्हा तेव्हा तुम्हाला सांगतो गेल्या गेल्या त्यांनी आमच्या वडिलांना सांगितलं तुम्हाला काहीच झालं नाही, काय चाललंय काय नाही, त्यांना काय झालंय तर काय नाही झालं त्याच्यापेक्षा ते गेल्या गेल्या समाधानकारक सांगायचे की तुम्हाला काही झालं आणि ह्याच्यामध्ये त्याची अर्धी बिमारी कमी व्हायची. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही नाडी तपासणारे तुम्ही आहात, परंतु लोकांचा चेहरा बघल्याबरोबर कसा माणूस आहे हे तपासायचं काम आमच्याकडे आहे, राजकीय लोकांकडे. त्याच्यामुळे हे दोन्हीचा संगम या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये आपण इंगोले परिवारानं घडवून आणला. या ठिकाणी चित्राताईला सांगायला हरकत नाही की जुन्या काळामध्ये डॉक्टर इंगोले साहेब असतील, सीतानगरे साहेब असतील, स्वामी साहेब असतील, हे त्रिकूट इतकं प्रसिद्ध आहे की यांचे जे काही पेशंटची सेवा होती ती अत्यंत चांगल्या पद्धतीने होती. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये थोडंसं एक दहा पाच वर्षाच्या नंतर डॉक्टर कोटगिरे साहेब अत्यंत चांगल्या पद्धतीने सेवा आमच्या मुखेड तालुक्याला किंवा मतदारसंघाला दिली, ह्याची मी मुद्दाम या ठिकाणी आठवण करतो. त्याच्यानंतर आम्हाला तर मी तर म्हणतो डॉक्टर दिलीप पुंडेच्या माध्यमातून असेल, डॉक्टर कौरव साहेबांच्या माध्यमातून असेल, एक परीस मिळालेले मुखेडला एवढ्या ग्रामीण भागामध्ये येऊन सेवा करतात. पुंडे साहेबांना जर समजा या ठिकाणी सेवा करायचीच असली असती तर ते नांदेडला गेले असते, औरंगाबादला गेले असते, पुणे मुंबईला गेले असते, परंतु ते न करता कुठेतरी आपल्या मायभूमीमध्ये, आपल्या कर्मभूमीमध्ये एक त्याची कुठेतरी जाण असल्यामुळं ते सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आमच्या इथं सेवा देतात. आमच्या इथली डॉक्टर मंडळी अत्यंत चांगल्या पद्धतीची या ठिकाणी सेवा देण्याचं काम करते. मला या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला सुद्धा आता नवीन मुलांना डॉक्टर व्हायला खूप मोठी अडचण आहे. म्हणून डॉक्टर पुंडे साहेबांनी खंत व्यक्त केलं सर की आम्हाला जे काही जीवनमान आहे आमचं ते कमी होत चाललंय. त्यांनी मेणबत्तीचं उदाहरण दिलं, त्याच्या मागचं कारण आहे की त्यांच्याही मागे खूप व्यथा आहे. आज एखादा जर एमबीबीएस एमडी जर डॉक्टर जर व्हायचं झालं तर आपण किती पैसे लागतात हे आपण या ठिकाणी न सांगलेलं बरं किंवा न कल्पना केलेली बरी. आणि या स्पर्धेमध्ये सगळे तुमची मशिनरी असतील, तुमचे जे काही सुविधा असतील, भौतिक सुविधा असतील, ते काही द्यावं लागतात, ते खूप म्हणजे या ठिकाणी स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी खूप अवघड आहे, महागडे आहे. म्हणून आपली जे सुद्धा चित्राताई आपल्या कार्यक्रमामध्ये जे काही म्हणजे डिलिव्हरी जे काही म्हणजे पेशंट द्यायचे त्या काळामध्ये नाम मात्र आपली फीस होती, परंतु आता जे काही फीस आहे आणि ते न परवडणारी आहे, परंतु ते नाईलाजामुळं काही गोष्टी या ठिकाणी तुम्हाला सुद्धा आम्हाला सांगावं वाटतंय.
की आपण ज्या पद्धतीनं सेवा देता त्या सेवेमध्ये डॉक्टर इंगोले साहेब ज्या पद्धतीने सेवा देतात, त्यांचा मुलगा या ठिकाणी बोलले की चार पाच पेशंटचे त्यांनी पैसेच घ्यायचे नाहीत. त्यावेळेस डॉक्टर सांगायचे म्हणे की जेवढं आपलं आहे, जेवढं आपल्याला मिळते तेवढ्याकडेच लक्ष द्यावं, जे जाणार आहे त्याच्याकडे लक्ष देऊ नये. परंतु मी सगळ्या डॉक्टरांना म्हणणार नाही की डॉक्टर इंगोले साहेबासारखीच तुम्ही प्रॅक्टिस करा किंवा तसंच करा, परंतु आम्हाला एवढंच विनंती करायचं आहे, एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून म्हणा किंवा एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून किंवा जे काही आम्ही जे समाजामध्ये चाललंय त्या दृष्टिकोनातून डॉक्टरांनी सुद्धा थोडीशी सेवा देत असताना आपल्या जे काही जे पेशंट असतात त्यांना सुद्धा कमीत कमी सेवा कशी भेटेल. आजकाल असं झालं की तुमच्यामध्ये असेल की आमच्यामध्ये असेल, घाबरून टाकणारी खूप परिस्थिती झाली. आता नवीन नवीन डॉक्टर जे येतात आता की गेल्या गेल्या एक पाच दहा तपासण्या सांगून टाकतात. ते तपासण्या सांगल्याबरोबर पेशंटला तर धीर तर भेटणारच नाही, उलट ते पेशंट घाबरलेलं असते. परंतु इंगोले साहेबाचं तसं नव्हतं. गेल्या गेल्या तुम्हाला सांगतोय का काय चाललंय, सुख हे जे विचारत होते त्याच्यामधून एक वेगळी माया, एक वेगळा अनुभव या सगळ्या लोकांना आम्हाला आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं इंगोले साहेबाचं बघा तुम्ही, ते कोणालाच नाराज केलं नाही, सासरवाडीच्याला नाही, मावळ्याला नाही, मेवण्याला नाही, कोणालाच नाराज केलं नाही. या ठिकाणी सर्व कुटुंब या ठिकाणी त्यांच्याबद्दल दोन शब्द चांगले बोलले. आणि त्यांचे आणि आमचे वकील साहेब ॲडव्होकेट किशनराव पाटील बेटमोगरेकर यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते, आमच्या कुटुंबाचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. आणि त्या पद्धतीनेच आज सुद्धा तेच संबंध आम्ही सुद्धा पुढच्या पिढीने त्यांच्यासोबत टिकून ठेवलेला आहे, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो. परत आपल्या अमृत महोत्सवानिमित्त माझे ज्येष्ठ बंधू या विभागाचे माजी आमदार नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब येणार होते, परंतु त्यांनी नगरला गेलेले असल्यामुळे थोरात साहेबाकडे भेटायला, त्याच्यामुळे त्यांची सकाळी सूचना होती की तुम्ही जा आणि मी असेल की आमचे परिवार असेल, आमच्या परिवाराकडून आमच्या सर्वांकडून आपल्याला अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर देगलूर बिलोली मतदारसंघात.